Shri Swami Samarth.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाठीमागे बोट नेक आणि पुढे डीप नेक तसेच कटोरी ब्लाऊजचे कटिंग पाहणार आहोत. हे ब्लाऊज पीस नेटचं आहे आणि डिझायनर ब्लाऊज पीस आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण पाहूया व्हिडिओ.
तर हे साडीतला ब्लाऊज पीस आहे, नेटचा आहे. तर तुम्ही पाहू शकता याला कशा प्रकारे डिझाईन आहे. तर ही आपण डिझाईन बाहीला आणणार आहोत.
तर आता आपण ह्याचं बोटनेक ब्लाऊज शिवणार आहोत.
त्यामध्ये आपण हे सिल्कचं कापड घेतलेलं आहे अस्तरसाठी. हे पहा, कॉटन नाही आहे तर सिल्कचं कापड घेतलेलं आहे. तर आपण पहिल्यांदा अस्तरचं कटिंग करून घेऊया.
तर हे अस्तर मी डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. फोल्डिंगची बाजू माझ्याकडच्या साईडला आहे आणि सुटे पदर हे तुमच्याकडच्या साईडला आहे.
तर आपल्या ब्लाऊजची तयार उंची ही 12 इंच आहे. तर आपण मार्जिनसाठी 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे एकूण आपण 13 इंचावर उंचीचा पॉईंट देणार आहोत. तर इथं आपण 13 इंच ही उंची घेतलेली आहे. हे ब्लाऊज आपलं 34 छातीचं आहे, त्यामुळे 34 छातीच्या ब्लाऊजला आपण शोल्डर हे बोटनेकमध्ये नेहमी 7 इंच घेत असतो. तर 7 इंचावर एक असा आपण पॉईंट देऊया. तुम्ही लक्षात ठेवा, नेहमी कधीही बोटनेक ब्लाऊज असला आणि तुमच्या ब्लाऊजची जर छाती 34 असली तर बोटनेकसाठी तुम्ही शोल्डर हे 7 इंचच घ्यायचं आहे. मुंडा देखील तुम्ही 7 इंचच घ्यायचा आहे, यामध्ये काहीही बदल करायचा नाही. तर हे पहा, मुंडा देखील मी ते 7 इंचच घेतलेला आहे. तर इथे देखील 7 इंच आहे का ते पाहून घेऊया आणि इथे आपण पॉईंट देऊया आणि ही आपण लाईन आखून घेऊया मुंड्याची. आणि मुंड्याची लाईन आपण आखून घेतली. तर छाती मी आता म्हटल्याप्रमाणे 34 इंच आहे, तर 34चा चौथा भाग हा 8.5 इंच होतो. तर हे झालं 8.5 इंच आणि ह्यामध्ये आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, कारण कधीही जेव्हा आपलं ब्लाऊज बोट नेक असेल त्यावेळी आपल्याला अर्धा इंच लुजिंगसाठी एक्स्ट्रा घ्यायचं असतं, कारण बोट नेक असल्यामुळे छातीमध्ये ब्लाऊज ते टाईट होतं, त्यामुळे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे मार्जिन घेणार आहोत ते घ्यायचं आहे. तर मी इथे 1.5 इंच मार्जिन घेणार आहे. तर इथे 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे. हे पहा, 8.5 इंच आपल्या ब्लाऊजच्या छातीचा चौथा भाग आहे, त्यामध्ये अर्धा इंच आपण वाढवून घेतलं लुजिंगसाठी आणि त्यामध्ये 1.5 इंच आपण मार्जिन घेतलेलं आहे. तर आपल्या ब्लाऊजची कंबर ही 29 इंच आहे, तर 29चा चौथा भाग हा 7.25 इंच होतो. तर 7.25 इंचावर एक आपण पॉईंट देऊया. तसेच पाठीमागील डाचासाठी आपण आणखीन 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर हे 1 इंच एक्स्ट्रा घेतलं. तसेच जितकं मार्जिन आपण छातीमध्ये घेतलेलं आहे तितकंच मार्जिन आपल्याला कमरेच्या ठिकाणी देखील घ्यायचं आहे. तर इथे देखील मी 1.5 इंच घेतलेलं आहे. हे पहा, आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर आता गळा रुंदी आपण 3.5 इंच घेणार आहोत. पुढील गळा आपला 4.75 इंच आहे. मार्जिनचा मी 1 इंच मिसळून 5.75 इंचावर पॉईंट देणार आहे. हे पहा, तर 5.75 इंचावर पॉईंट दिला आणि इथे देखील आपल्याला गळा रुंदी 3.5 इंचच घ्यायची आहे. आणि हा गळ्याचा बॉक्स आपण तयार करून घेणार आहोत.
आणि इथे अशा प्रकारे आपल्याला गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. इथून असा थोडासा गोलसर घेतो, तसा न घेता हा असा थोडासा वरती जास्त येईल अशा पद्धतीने घ्यायचा आहे. त्यामुळे गळा आपला पुढचा पसरट होत नाही. ते मी 1.25 इंचावर पॉइंट देणार आहे आणि अशा पद्धतीने आपण मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. आता इथे खालच्या साईडला आपण क्रॉस पट्टी घ्यायची आहे, तर मी 3 इंच क्रॉस पट्टीसाठी इथे घेणार आहे. आणि ह्या साईडला 3 इंच घेतला असेल तर ह्या साईडला आपल्याला अर्धा इंच कमी म्हणजे 2.5 इंच घ्यायचा आहे. आणि तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर कटोरीचे माप आपण इथे 5.5 इंच घेणार आहोत. तर ही मापे सर्व मी ब्लाऊजवरूनच घेतलेली आहेत. आणि इथे आपण पुढच्या मुंड्याचा आकार देखील आपल्याला इथे द्यायचा आहे, त्याच्याशिवाय आपल्याला कटोरीचा आकार घेता येणार नाही. त्यामुळे मी हे इथून या कोपऱ्यापासून 0.75 इंचावर एक पॉईंट देणार आहे आणि इथून असा आपण आकार घेणार आहोत. आणि इथून आतल्या साईडला आपल्याला 2.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. 2.5 इंचावर पॉईंट दिला आणि इथून अशा पद्धतीने आपण कटोरीचा आकार काढून घेणार आहोत. आपले हे मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण भोवत्याने कटिंग करून घेणार आहोत. आणि फक्त कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. तर ही ऑलरेडी डबल घडी आहे, तर ह्यामध्ये आपण आणखीन एक फोल्ड करणार आहोत, म्हणजे चोबल घडी आपली पडणार आहे. तर इथे खालच्या साईडला एक लाईन आखून घेतलेली आहे, कारण आपला ब्लाऊज पीस थोडा वरती खाली आहे, त्यामुळे एक लाईन आखून घ्यायची आहे. तर बाही उंची आपली 9.5 इंच आहे, त्यामध्ये मार्जिनचा अर्धा इंच मिसळून आपण 10 इंचावर पॉईंट देणार आहोत. तर हा 10 इंचावर पॉईंट दिला आणि इथून आणखीन एक आपण 2 इंचावर एक पॉईंट देणार आहोत आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर मी काय करते, इथूनच पॉईंट देते 3.5 इंचावर. ही 3.5 इंच आपली मुंडाकुली आहे. तुम्ही ही लाईन पूर्ण आखून घेऊन इथून इथपर्यंत मुंडाकुलीचं माप देऊ शकता. मी इथूनच घेतलेलं आहे. हे पहा, ही आपली मुंडाकुलीची ही लाईन आहे, जे इथे माप आलेलं आहे ती लाईन मी सरळ घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर आता आपण इथून ह्या लाईनीवरच बाही रुंदी घेणार आहोत. तर बाही रुंदी कशी काढायची हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी देखील मी तुम्हाला इथं आणखीन एकदा सांगते. तर हा जो आपण मार्किंग केलेला भाग आहे तो घ्यायचा आहे आणि जिथे आपल्या छातीचा चौथा भाग आलेला आहे तिथे आपण असा टेप ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने गोल फिरवून शोल्डरपर्यंत किती अंतर येते हे पाहायचं आहे. तर इथं आलेलं आहे आपलं 8 इंच, म्हणजे आपली बाही रुंदी ही 8 इंच आहे. 8 मधला अर्धा इंच कमी करून 7.5 इंचावर पॉईंट देणार आहोत. पॉईंट देणार आहे कारण अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जाणार आहे, त्यामुळे मी ते 7.5 इंचावर पॉईंट दिलेला आहे. तर दंडघेर आपला 4.5 इंच आहे, तर इथे 4.5 इंचावर पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी आपण 1.5 इंच घेतलेला आहे. आता इथून मी अशा पद्धतीने गोलसर अशी तिरकी लाईन इथंपर्यंत आखून घेणार आहे आणि इथून पुढं आपली सरळ लाईन असणार आहे. इथून इथं मी 1.5 इंचावर एक पॉईंट देणार आहे. हे पहा, इथं थोडंसं आपलं कापड कमी पडत आहे पण तितकं लागणार नाही, तर इथून इथं तुम्ही 1.5 इंचावर मार्जिनसाठी पॉईंट द्यायचा आहे. आणि ही फिटिंगची आणि मार्जिनची लाईन देखील आपण आखून घेणार आहोत. तर या दोन्ही लाईनी आपण आखून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो 2 इंचाचा पॉईंट आहे इथून ते इथपर्यंत किती अंतर आहे ते पाहून घ्यायचं आहे. तर हे आपलं आलेलं आहे 6.75 इंच. तर 6.75 इंच तर आपल्याला टेप असा फोल्ड करून घ्यायचा. हे पहा, म्हणजे आपल्याला ह्याचा सेंटर मिळेल. तर हा सेंटर आहे, तर सेंटरपासून खाली आपण अर्धा इंचावर एक पॉईंट देणार आहोत. तर हा झाला पॉईंट. तर इथून आपण अशा पद्धतीने बाहीच्या पुढील भागाचा आकार देणार आहोत. तर आपले आता बाहीचं माप टाकून झालेलं आहे. तर आता आपण बाही कट करून घेऊया. सुरुवातीला आपल्याला फक्त हा वरील भागच कट करायचा आहे. कात्रीने कट मारून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला बाही उघडायची आहे. हे पहा, बाही जेव्हा आपण उघडतो त्यावेळेला आपल्याला बाहीचा पुढच्या भागाचा आकार कट करायचा आहे, कारण आपल्याला फक्त एकच साईडचा बाहीचा आकार कट करायचा असतो. त्यामुळे पहिला बाही आपल्याला उघडून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला हा आकार कट करायचा आहे. आणि इथे देखील आपल्याला कात्रीने असा कट मारायचा आहे. तर आता आपली ही बाही तयार झालेली आहे. आता आपण कटोरी, साईड पीस आणि क्रॉस पट्टीचे माप टाकून घेऊया. जे अस्तरचं कापड होतं ते आपण ठेवून घेतलेलं आहे आणि हा जो भाग आपण मार्किंग केलेला कट करून घेतलेला होता तो असा ह्याच्यावरती ठेवून द्यायचा आहे उलटा करून. हे पाहू शकता तुम्ही, ह्याच्यावर जे आपलं मार्किंग आहे अशा पद्धतीचं ते असं ठेवून घ्यायचं आहे आणि साईड पीस आपला अगदी व्यवस्थित बसेल अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. कुठेही कापड कमी पडणार नाही याचा तुम्ही अशा पद्धतीने अंदाज घेऊन व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. आता ठेवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे जी शोल्डरची बाजू आहे तिथे एक अशी शोल्डरला लाईन आखून घ्यायची आहे आणि इथे वरच्या साईडला थोडी एक लाईन आखून घ्यायची आणि मुंड्याच्या ठिकाणी थोडीशी लाईन आखून घ्यायची आणि ही साईडची जी लाईन आहे ती पूर्ण अशी आखून घ्यायची आहे. ह्याच्यावरती हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, जसाच्या तसा तुम्हाला साईड पीस मिळून जाईल. हे पहा, तर हा साईड पीस आपला उठलेला आहे. तुम्हाला दिसत नसेल तर मी तुम्हाला थोडंसं डार्क करून दाखवते. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपला साईड पीस उठलेला आहे. तर आता मी हा कट करून घेते.
तर हा आता आपला साईड पीस कट करून झालेला आहे. आता आपण कटोरी देखील त्याच पद्धतीने कट करणार आहोत. ह्या कपड्यामध्ये पहिला आपण क्रॉस पट्टी ह्या साईडची काढून घेऊया, काटाकडच्या बाजूची, नंतर आपल्याला कटोरी कट करता येईल. तर क्रॉस पट्टी आपण 3 इंच घेतलेली होती. तर हे पहा, त्यामध्ये मार्जिनसाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे एकूण मी इथे 3.5 इंचावर क्रॉस पट्टी घेणार आहे. तर 3.5 इंचावर असा पॉईंट दिला आणि खालच्या साईडला आपण 3 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर तुम्हाला किती क्रॉस पट्टी घ्यायचं आहे हे समजत नसेल तर तुम्ही हा जो आपण मार्किंग केलेला भाग आहे तो अशा पद्धतीने ठेवून घ्या आणि अशा प्रकारे मार्किंग करून घ्या. म्हणजे इतकी आपल्याला क्रॉस पट्टी हवी आहे. मी आता ही तिरकी लाईन आखून घेते. आता आपण क्रॉस पट्टी कट करून घेऊ. तर ही क्रॉस पट्टी आपली आता झालेली आहे. तर राहिलेली आहे ते फक्त आपली कटोरी. तर कटोरी देखील आपण सेम त्याच पद्धतीने कट करणार आहोत. तर हा आपला शिल्लक राहिलेला कपडा आहे. तर हा आपण पुढचा भाग कट करून घेतलेला आहे, तो फक्त आपल्याला ह्याच्यावर असा पलटी करून घ्यायचा आहे. तर ज्या साईडला आपला हा वरचा भाग दुमडलेला भाग आहे, हे पहा, या साईडला आपला दुमडलेला भाग आहे, त्या साईडला आपण एक अशी लाईन आखून घेणार आहोत आणि हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे. थोडंसं हाताने प्रेस केलं तर ही कटोरी आपण आता वाढवून घेऊया. तर ह्या साईडला आपल्याला 1.25 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि ह्या साईडला देखील आपल्याला 1.25 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. दोन्ही साईडला 1.25 इंचावर आपण पॉईंट दिला आणि ह्या दोन्हींचा आपण सेंटर काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही टेप फोल्ड करून देखील सेंटर काढून घेऊ शकता. आणि सेंटरपासून खाली आपल्याला 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर इथे 1.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि इथून अशी आपल्याला तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. इथून इकडं आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि हा आकार कटोरीचा काढून घ्यायचा आहे. तर हा कटोरीचा आकार आपण काढून घेतला आणि इथून इकडं आपल्याला फक्त 0.25 इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि हा देखील आकार असा काढून घ्यायचा.
आता आपण कटोरी देखील कट करून घेऊया.
तर आता आपण साडीतला ब्लाऊज पीस कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने ही डिझाईन आहे. तर ही आपण बाहीला घेणार आहोत. तर ही डिझाईन आपण अशी घडी टाकून घेतलेली आहे. हे पहा, डबल फोल्ड करून ह्याच्यावरती आपण बाही कट करणार आहोत. तर ही बाही आपण ह्याच्यावरती अशी ठेवून घ्यायची आहे
आणि अगदी बरोबर भोवत्याने कट करून घ्यायची आहे.
ब्लाऊज पीस आपण डबल फोल्ड करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. हा जो मार्किंग केलेला भाग आहे हा आपला पाठीचा भाग असणार आहे, कारण कटोरी आणि साईड पीस हे दुसऱ्या भागावरती आपण काढून घेतलेला आहे, त्यामुळे हा आपला पाठीचा भाग आहे. तर हा जसा आहे तसा आपण घोट्याने कट करून घेऊया. तर हे पहा, मी इथे अशा पद्धतीने साईड पीस कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने
साईड पीस आणि कटोरी आपल्याला अस्तरप्रमाणे समान कट करून घ्यायचं आहे.
क्रॉसपट्टी आपल्याला हे जो अस्तरचा भाग आहे त्याच्यापेक्षा ह्या साईडला अर्धा इंच जास्त ठेवायचा आहे, बाकीचं आपल्याला जसं आहे तसं कट करून घ्यायचं आहे. तर मी हे कट करून घेते.
जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.